जाऊयात, मनोज जरांगे पाटील बोलत आहेत.
मग त्या गुंडाला बोलायचं नाही? तुमच्या जातीला बोललो का आम्ही? तुमच्या नेत्याला? अरे ते तुमचा नेता नाही आहे, ते सरकारमधला आहे. हा, मग धनंजय देशमुखला धमकी दिली, त्या गुंडाला बोललो आम्ही. तुमचा काय संबंध आहे याच्यात? ओबीसीचा काय संबंध याच्यात? जातीचा काय संबंध? मग तुम्हाला कापू कापू टाकायचे का लोक? धनंजय देशमुख बी मारून टाकायचे का तुम्हाला? भावाला न्याय मागतोय तर बोलायचं नाही का? हे गुंडाला बोलायचं नाही का? मी वंजाऱ्याचं नाव घेतलं का? धनगराचं, दलित मुस्लिमाचं, मायक्रो ओबीसीचं? तुम्ही कस काय वाटता तुमच्यावरती बळच? गुंडाला बोलायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशी मारून टाकला, का पाहिजेत का तुम्हाला लोक आमचे? ते वाकोळे साहेबाचा मर्डरच झालाय, अरे त्याला मर्डरच म्हणतात. बोलायचंच नाही का आम्ही? कोणता जातीवाद शिकवता राहो तुम्ही आम्हाला? म्हणजे गुंडाला बोललं की तुम्ही म्हणता जातीवाद. मी संतोष भैयांच्या न्यायासाठी लढतोय, न्याय मागतोय. न्याय मागताना तुम्हाला जर जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मागतोय, न्याय मागतोय. तो जर तुम्हाला जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी हटणार नाही, मराठ्यांच्या पाठीमागं ठाम उभा राहणार आहे.
सरकारमधले कोणते मंत्री धनंजय मुंडेंना पाठीशी घालते असं आपल्याला वाटतं? मोठे मंत्री.
मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही. मी कधी बोललो? ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनंजय मुंडेचं नाव घेतलं. आधी घेतलं का त्याचं तोंडावर नाव? कारण तो मंत्री आहे, तो सरकारमध्ये, तो जातीचा नाहीये. मी त्याला त्यावेळेस बोललो, तो हे लोक आवरेव, तर त्याने त्या आवरायच्या ऐवजी ती लाभार्थी टोळी उठिली. पिकेमे खाय, गटार खाय, नाल्या खाय, कुठं दगड गोटे खाय, नद्या खाय, राख खाय, काही खाय, ही टोळी उठिली. आणि तुम्ही गुंडाला पोचता, आरोपीच्या पाठीमागं तुम्हाला ही रोड पाडायची आता. आणि तुमच्या घरात माणूस मेल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्या मोर्चेच काढायचे, ही रोड पाडायचे का धनंजय मुंडेला? मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कुणाला? जर त्याला म्हणलं रस्त्याने फिरू देणार नाहीत, कोणी पण मंत्र्याला धमकी देणार. कोण नाही धमकीत मंत्र्याला, कोण इशारे देत नाही मंत्र्याला. प्रत्येक जण मंत्र्याला देतो, कारण तो एक पालकत्व त्याने स्वीकारलेला असतं, एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो, त्याच्या संग जात जोडी देत. अरे काय तुम्ही केविलवाना प्रयत्न करायला लागलात, हे चांगलं नाही. मला प्लीज, मोर्चा सुरू झाल्यावर मला हॉस्पिटल जायचं, कालच माझी तब्येत खराब होती त्या व्यासपीठावरतीच.
एक एकच प्रश्न माझा की आरक्षण मागताना मुख्यमंत्र्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्र्याच्या हातात आहे. आता ते गृहमंत्री यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे आणि आपण अन्न औषध प्रशासन किंवा अन्न आणि पुरवठा मंत्र्यांना गृहीत धरतोय. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सोडून या केसेसमध्ये त्यांची काही जबाबदारी नाही का फडणवीसांची?
त्यांनी कुटुंबाला बोलून घेतलंय अशी मला माहिती मिळाली, सांगितलं सुद्धा मला कुटुंबानं पण बोलून घेतलंय. आणि याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही.
हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे. मग आता आरोपी सुटणार नाहीत, आहे ती साखळी धरली जाणार. पूर्ण हे रॅकेट आहे, संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे. यांना जातपात नाही कळत, पैसा कळतो फक्त, नोटा कुठे आहेत, माल कुठं आहे, एवढंच कळतं. जातपात यांना काहीही कळत नाही. ते जात कळणारे, समाज कळणारे, ओबीसी कळणारे आणि जनता समजणारे हे ते दुसरे नेते होते, हे नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, म्हणून तर मराठी शांत आहेत. एकही याच्यातला सुटणार नाही, सगळे धरण्यात येणार, सगळे फासावर जाणार. यातला एक बी सुटला गाठ मराठ्या संघ आहे.
धन
अजून एक आरोपी अटक नाहीये आणि मस्साजोगचे ग्रामस्थ उद्या आंदोलन करणार की उद्यापासून तुम्ही दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला.
सापडन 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 लपला असन पडदा पदराच्या आडुंगी सापडन, कुठं नाही जात, पदराच्या आडुंगी लपला असन येईन.
मस्सा
तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहे आणि काल तुम्ही असं म्हणाला की पंचवीस तारखेनंतर धनंजय मुंडेंकडे मी बघतो, नेमकं काय अ, कशा पद्धतीने बघणार आणि नेमकं काय?
पण कायदेशीर म्हणलो बघतो, कायदेशीर बघतो म्हणलो, कारण त्याचे बी परळीपासून मुंबई पोत मॅटर आहेत भाऊ. तो माया नादी लागायला लागला, मी त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको. हा, तो एक खून केला तरी तो आणखीन पोट भरलं नाही का संतोष भाईचा खून करून, त्यामुळे त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको, पण तो ती लाभार्थी टोळी उठत. मी खोटं बोलत नाही, माझं तोंड कोरडं पडायलंय, मला हॉस्पिटलला जायचंय, पण समाजाचा एका लेकराचा न्याय आहे, सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी मोर्चा आहे, त्यामुळं समाज म्हणून मला येणं गरजेचं होतं. पण तुमचा प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून न्याय घेऊस तर मी हटत नाही.
तुमच्या मोर्चांच्या विरोधामध्ये जे
पाटील पाटील
माझ्यावरती किती गुन्हे दाखल केले लाभार्थी टोळी धनंजय मुंडेंनी उठून. धनंजय मुंडेचा पाय खोलात चाललाय, आणखीन खूप खोलात चाललाय, त्याच्या लक्षातच येणार तो काय करून घ्यायला लागलाय. फोन करतो ओबीसी नेत्याला, माझ्या बाजून उठा, लाभार्थी टोळीला म्हणतो माझ्या बाजून उठा, आंदोलन करा. अरे माझ्यावर हजारो केस झाले तरी मी गरीबाच्या न्यायासाठी लढायचं बंद करणार आहे का? मा या साईटीत काही सापडलं नाही, माझ्याजवळ आहे काय, माझा समाज सोडता. मी गोरगरिबाच्या न्यायासाठी मी जातीवाद करत नाही, मला एवढंच खटकते. तुम्ही जातीवाद म्हणताच कसं काय? कोणत्या जातीला दुखवलं का? कोणत्या जातीसाठी धावून गेलो नाही? नेत्याला सोडत नाही हा, आणि नाही सोडणार.
प्रतिमोर्चे निघतायत ते
पाटील असे ठरवून ही टोळी
तुम्हाला ठरवून
स्पॉन्सर आहे असं आपण
चुकीत
अडकवण्याचा प्रयत्न आहे का हा?
प्रति प्रतिमोर्चे निघताय ते स्पॉन्सर्ड आहे का?
पाटील पाटील ही ठरून अशी टोळी तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करते.
दादा, चुकीचा पायंडा पायंडा धनंजय मुंडे या राज्यात पाडायला लागलाय. खून झाल्याच्या नंतर प्रतिमोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची, ही पायंडा चुकीचा आहे. उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईतपणानं मोर्चे धडाधड काढते ना आरोपीच्या बाजून, एक लक्षात ठेवा. ही पायंडा धनंजय मुंडेचा चांगला नाही, त्याच्या पाप त्याला झाकवण्यासाठी ओबीसी सुद्धा मध्ये ओढतोय. याच्यात ओबीसीचा जातीचा काही संबंध नाही, तो मंत्री आहे, त्याला लोक बोलणार आणि आरोपीला जो जो साथ देईल त्याला सुद्धा बोलणार. आणि तू किती केस कर म्हणा, मी न्यायाला हटत नाही.
पाटील ही ठरून.
धन्यवाद.
ठरून चाललेलं टार्गेट आहे तुम्हाला.
ठरून ठरून षडयंत्र, Dhananjay Munde रचलेलं षडयंत्र.
तर गुंडांना बोलायचं नाही का असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केलेला आहे. मी जातीबद्दल काहीही बोललेलो नाही, मात्र संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहणार असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. तुम्ही एका गुंडाला पोसता आहात, आरोपीच्या मागे उभे राहता आहात असा थेट आरोप सुद्धा जरांगे पाटलांनी केलाय.